इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून तरुणावर तलवार कोयत्याने प्राणघातक हल्ला करून जखमी करण्यात आल्याची घटना बुधवारी मध्यरात्री हुतात्मा कुर्बान हुसेन हॉलच्या मागे घडली. उमर फारूक मकबूल बडेपीर, राहणार मुस्लिम पातशापेठ, वय वर्ष 42, सोलापूर असं जखमी व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी जैद दलाल, उमर मिरजकर, सद्दाम हत्तुरे, सुफियान हत्तुरे, मैनू हत्तुरे, शोएब शेख आणि 2 अनोळखी इसम अशा 8 जणांवर जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुस्लिम पाच्छा पेठ कुर्बान हुसेन हॉलचे मागील रहिवासी असलेले उमर फारूक मकबूल बडेपीर आणि जैद दलाल यांच्यात 28 फेब्रुवारी रोजी तक्रार झाली होती. त्या भांडणाचा राग मनात धरून जैद दलाल आणि त्याच्या साथीदारांनी मोटारसायकलवर घरापर्यंत येऊन उमर फारूक यास जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं हातामध्ये तलवार कोयता घेऊन त्याच्यावर तलवारीने वार करून गंभीर जखमी केले आहे. याबाबत महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक भांबिष्टे या गुन्ह्याचा तपास करीत आहेत.